नमस्कार मंडळी, मी आता आली आहे बऱ्याच दिवसांनी. म्हणजे मध्ये सुट्टी घेतली, परत मग मी न सांगता सुट्टी घेतली. तरी मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी ह्याच्यापुढे कम्युनिटी टाकत जाईन, तरी पण एवढी कामं राहतात की मला कम्युनिटी टाकायला वेळच नाही मिळाला, म्हणजे जागाच नाही मिळाली, कारण तिथे कामं राहिली होती तर कम्युनिटीला कम्युनिटीला कुठे ठेवू मी, तर त्याच्यामुळे नाही मला टाकता आलं, राहायला मिळालं त्या कम्युनिटीला तिथे. तर कम्युनिटी नाही राहिली. मी आली आहे आता परत आणि आता काय कळत नव्हतं मला काय करावं काय, तर मी पोरींचा एक व्हिडिओ टाकून दिला, पण ते पण काही एवढं काही वर्क नाही होत आहे. तर म्हटलं आता मम्मी जाणार आहे, म्हणजे गेली असेल आतापर्यंत गेली आहे ती, पण तुमच्यासाठी जाणार आहे म्हणून मी म्हणते की जाणार आहे. तर ती जाणार आहे, तर त्याच्या आधी म्हटलं की एकदा आपण जाऊन येऊया, जरा बाहेर फिरून येऊया, एक लास्ट वसुली कार्यक्रम करून येऊया, बघूया आता काय वसूल होतं आहे की नाही होतं आहे, की अजूनच नुकसान होतं आहे, तर ते माहिती नाही आता काय होणार आहे. सो तुम्हाला कळेलच, खूप कामं राहिली आहेत आता, म्हणून मला वेळ पण नाही मिळत आहे. आणि मी म्हणूनच आता असं चालू राहणार आहे की थोडे दिवस व्हिडिओज येतील, थोडे दिवस व्हिडिओज नाही येणार, असं चालूच राहणार आहे. कारण मन्याला पण थुकपट्टीची कामं खूप आहेत आणि मला पण असं येडं बनवायची कामं खूप आहेत, मन्याच्या डोक्यावर बसून असा फाणा काढायची कामं, तर ते सगळं आहे. तर ते तुम्हाला कळेलच आता काय होणार आहे काय नाही, ते पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच आणि तुम्हाला खूप आवडणार आहे, तुम्हाला नक्की आवडणार आहे, तुम्हाला खूप आवडणार. आता जे काही मी प्लॅन केला आहे तुम्हाला येडा बनवायचं, तर तुम्हाला येडा बनवून घ्यायला खूप आवडणार आणि मला तुम्हाला येडा बनवायला पण खूप आवडणार. सो नक्की बघा. तर दया दरवाजा तोड दो, दया दरवाजा तोड दो, ओके. हॅलो नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तुम्हाला कळलंच असेल की आजचा पॉडकास्ट कोणावर आहे, तर जास्त वेळ न दवडता सुरू करूया आपण आजच्या पॉडकास्टला फटाफट, एकदम पटापट. तर काय आहे आता मला तुम्हाला वेगळं काही सांगायला नको. माझ्याकडून तुम्ही जर रक्षाबंधनचा व्लॉग एक्सपेक्ट करत असाल तर रक्षाबंधनचा आता काही राहिलेलं नाही आहे, रक्षा पण नाही आणि बंधन पण नाही. ये बंधन बिलकुल भी प्यार का बंधन नहीं है, ये बंधन तो प्यार का बंधन नहीं है, ये रिश्तों का ब्लंडर है. तुम्हाला तर माहितीच आहे की मण्यारचे बहिणींनी कसं काय केलेलं आहे मण्यारसोबत, आणि नेहमी तिची त्याच्या नावाची कॉमेंट पिन करत असतात आणि त्याची वाजवत असतात बँड. तर त्याच्यामुळे त्यांच्या आणि आमचा काही संबंध नाही, तर आम्हाला नाही माहिती आता काय करायचं, तर त्याच्याकडून तर काय आम्ही करणार नाही आहोत. आणि माझ्या भावाचं तर तुम्ही बघितलंच, त्याने कुठल्या कुठल्या बहिणी शोधून काढल्या आहेत, तर त्याचं पण वेगळंच आहे. तर त्याचं तर तसं आहे, पण माझे जे बाकीचे दोन भाऊ आहेत त्यांचं जाऊ दे, आता मी जास्त कोणाला दाखवणारच नाही आहे, कारण उद्या नंतर लोकं असं करतात माझ्याबरोबर, तर ते उलटं माझ्यावर येऊ शकतं.
तर मी त्या दोघांना पण नाही दाखवणार आहे. आणि नवीन वहिनीचं पण मला काही विचारू नका, कोणाचं काही विचारू नका. आणि माझी पहिली जी वहिनी आहे वैणाबाई, ती तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे कशी आहे. तर ती वेड्यासारखी नाचते आहे आणि आणि स्वतःच्या ज्या नंदा आहेत किंवा ज्या दिराच्या बाय बायका आहेत अशा किंवा वहिनी आहेत त्यांना ती ब्रदर इन लॉ म्हणते आहे. तर तुम्हाला तर माहितीच आहे की आमच्या इकडे सगळे कसे इंटेलिजंट लोकं आहेत. भाऊजाई बहुत ही जई जई, तर बहुत ही भाऊजाई एकदमच पेटलेली आहे. भाऊजाईला खूपच एकदम ऊत आलेला आहे आणि काय वेड्यासारखी टायटल वगैरे देत आहे. तर असल्या येड्या लोकांबरोबर मला काही नाही करायचं आहे आणि कसलं काही बंधन बिंधन काही नाही आहे. मला कोणाचं काही बंधन नाही आहे. मला फक्त मण्यार पाहिजे. मण्यार मण्यार माझ्याजवळ आहे. मण्यारचा शेषमणी माझ्याकडे आहे. तर मला कोण काय नाही, कोण नाही पाहिजेल आहे. त्याच्यामुळे माझं सगळं व्यवस्थित आहे. तर काय नाही, ते बंधन बिंधन काय नाही. आणि ह्या दोघींचं मुलींचं त्यांचं पण काही मला आता काय बंधन वंधन दाखवायचं नाही आहे. I don't believe in Bandhan, I don't believe in रक्षा. मला कशी काही नाही पाहिजे. मी स्वतःची रक्षा स्वतः करू शकते. माझ्या मण्यारची रक्षा तो करू शकतो. आणि आमच्याकडे मणी आहे, तर जोपर्यंत मणी आहे तोपर्यंत आमची रक्षा कोणी करण्याची काही गरज नाही. तर रक्षाबंधन तर काही माझ्याकडे होणार नाही आहे, समजलं तुम्हाला. आणि पुन्हा पुन्हा असे कॉमेंट्स करू नका की रक्षाबंधनचं काय झालं, रक्षाबंधनचं काय झालं. तर चला मग आज आता खूपच कामं राहिली आहेत, खूप कामं आहेत तिकडे. तुम्हाला आता माहितीच आहे की किती मला काळजी घ्यावी लागते. सगळं गार्डन मेंटेन करावं लागतं. आता आम्ही बाहेर होतो आणि परत सगळे गार्डनची वाट लागलेली आहे. खूप सोपं नाही आहे इतकं गार्डन मेंटेन करणं. आता सगळं ते मला करायचं आहे, ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तुम्हाला ते नक्की आवडणार, नक्की आवडणार. सो म्हणजे तुम्हाला कळलंच आहे की काय ते रक्षाबंधनचं. तर तुम्ही आता तो होपलेस सीन आहे, तर आता रक्षाबंधन कटाप झालेला आहे. आणि असं म्हणजे ना एक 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 कॉन्टेंटवर अशी लाथ पडलेली आहे ना की आता काय दाखवू आणि काय नाही, काय करू आणि काय नाही असं झालं आहे. हिला एकदम येडीपिशी झाली आहे, काहीच नाही आहे. आणि स्वतः बोलता बोलता बोलून गेले की माझ्याकडे दाखवायला पण काय नाही आहे, माझ्याकडे कॉन्टेंट पण नाही आहे, काय नाही, म्हणजे काय दाखवू काय समजत नाही आहे. तर त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकत नाही आहे असं स्वतः हिने <laughs> बोललेली आहे. कारण जाम मोठी गोची झालेली आहे. एका पॉईंटला मला असं वाटलं की जो हिचा चॅनलचा सूत्रधार आहे म्हणजेच मण्यार, मण्यारने काय अंग काढून वगैरे घेतलं की काय, कारण का दिसत नव्हता बरेच दिवस व्हिडिओमध्ये. म्हणजे जे दोन तीन तिने अटे अटेम्प्ट घेतले ते त्यावरून असं मला वाटलेलं की मण्यार तिला म्हणाला की तुला काय करायचं ते कर बाबा, मला तर आता काय नाही तुझ्या ह्याच्यामध्ये पडायचं. आणि उगाचच म्हणजे माझी खरूज बिरूजचं जरा जास्त मग ते होता, बस झालं आता, आता फक्त खरूजचं सांगितलं आणि काय काय सांगतील बाबा म्हणून मी लांबच राहतो असं मला वाटलं होतं. पण तसं काही झालं नाही. आला परत तोंड उचकटून. तर तो कसला जातोय, मला तर असं वाटतं की त्याचीच पूर्ण आता सगळं काही आहे भिजतं तीच ह्या यूट्यूबवर आहे, त्याच्यामुळे त्याला पण आता करणं हे सगळं भाग आहे. म्हणजे एक असं झालं आहे ना, ते लूपसारखं झालं आहे, ते अटकलं आहेत आता ह्याच्यामध्ये. ह्याच्यातनं आता ह्या चक्रव्यूहातनं बाहेर पडणं हे खूप डिफिकल्ट आहे. कारण का हे लोकं कितीही म्हणाले की अरे यूट्यूब काय आमचं मेन अर्निंग सोर्स नाही आहे, असं नाही आहे, असंही मोठे मोठे डेंगे हाकत होती ना. पण आता त्याच यूट्यूबसाठी, त्याच चॅनलसाठी, त्याच ह्याच्यासाठी किती जीवाचं रान करते, किती धडपडते, किती डेस्परेट होते ही बाई. तो थुकरट व्हिडिओ टाकला, काय मुलींचा व्हिडिओ, अरे तू कोणाला येडा समजते काय? तर म्हणे मग आम्ही दोघी, मी आणि मम्मी कोरियन ड्रामा बघत होतो आणि माझी मुलगी म्हणाली की तुझा मोबाईल दे, आणि ती मी तिला दिला आणि ती हे सगळं करत होती आणि खरंच इतकं मला मस्त वाटलं, मला खूप हसायला आला. अरे तुला हसायला येतं काय? हस ना हलकट, हस हस. हां, मग तुला हे ऐकून नाही हसायला आलं का? तुझी मस्त सासूची जेवणगाथा ऐकलीच असेल, फुल कॉमेडी होती, त्याच्यावर काय नाही बोलली, त्याच्यावर नाही हसायला आलं? हस ना, हस हस ना हलकट, ए हलकट, हस ना, हस हस हस. येडी कुठची, काय पण बोलते, येडा बनवते लोकांना. म्हणजे काय, म्हणजे ह्या लोकांनी काय समजून ठेवलं आहे? ह्या लोकांना असं वाटतं की सगळी अक्कल ह्यांनाच आहे, बाकी किसी को कुछ पता नहीं चलेगा. आणि इतका बकवास व्हिडिओ होता, असं छोटंसं क्लिप टाकलं किंवा असं बाबा ह्यांनी असं अटेम्प्ट केला एक छोटंसं असं व्लॉगिंग अटेम्प्ट म्हणून त्यांचं असं, तर ते क्यूट वाटतं. असा अख्खाचा अख्खा व्हिडिओ कोण टाकतं? आणि तुझ्या टॅलेंटेड मुलीचं टॅलेंट दाखवणार होतीस, ते काय ते चॅनल ओपन केलेलं का काय झालं? थकली ती ड्रॉइंग करून थकली की तिचं ड्रॉइंग बघून लोकं थकली? ते राहायला बाजूला, ह्या चॅनलवर फालतूगिरी करायला बसले आता. हिला वाटलं की अरे असं मला पण असे कॉमेंट्स येतील की असे अजून व्हिडिओ कर आणि असं मस्त त्यांचं इंग्लिश ऐकायला मस्त वाटतं, मस्त आवडतं आम्हाला, मजा येते असं वगैरे. त्या हिला कसे येतात ना घारीगोरीला, हां घुबडीला, तसं हिला वाटलं आपल्याला पण कॉमेंट येतील. पण आता जाऊ दे, आता ते मुलांबद्दल काय बोलायचं ना मंडळी, पण तुम्ही तर हुशारच आहात, तुम्ही समजून गेले मला काय म्हणायचं आहे. तर ते काय हिच्या बाबतीत आणि हिच्या मुलींच्या बाबतीत होणार नाही आहे. त्याच्यामुळे बोंबले तू तर ती स्वप्न बघूच नको, ठीक आहे? Not interested. काहीतरी करायचं तर चांगलं कर, नाही तर ते बंद कर. पोरींना नको दाखवत बसू, मजा नाही यार आहे. आणि काय ते गार्डन यार, ते जेल की दिवारे आणि इतकं बकवास कशाला खर्च करते, कशाला काय करते. तरी ह्या वेळेला तरी गप्प आहे, तरी पण अजून काहीतरी झाडं बिडं नर्सरीतनं आणणार होती, तर अजून तरी आणली नाही आहे. तुझं एकतर काय, तुझा स्वतःचा थारा, तुला नाही एके ठिकाणी राहता येत, तू काय काळजी घेणार आहे झाडांची? आणि काय तू कसली काय डोंबलाची मेहनत घेते ग बोंबले, हां कसलं काय मेहनत घेते तू? कधी पण नुसती आपली सोडून इकडे तिकडे फिरत असते, त्यांचं काय नाही, त्यांना बर्फात उन्हात पाऊस पाण्यात तसंच टाकलेले त्या गाद्या भिजलेल्या, तुला लाज वाटते त्या गाद्यांचं सांगताना लाज वाटते? देऊ असं असती ना तिकडे तर बोलली असती इकडे इकडे आणि एक सनकन दिली असती.
काय पण सांगते, गा गाद्या म्हणे माझ्या भिजल्या, आता मी सुकत टाकल्यात आणि त्या आता परत भटकताना ठेवल्यास का आत, नाही तर येताना परत त्या सुकलेल्या भिजलेल्या असतील. येडपट कुठची, काही करत असते. तुला मी किती वेळा सांगितलं गं, किती वेळा सांगितलं तुझ्या इकडे असं वातावरण आहे असं, तर नको ना ते शो शायनिंग करू, कशाला ते फालतू तुला डोकं आहे. हां, एवढं बर्फाचं पावसा पाण्याचं ते गादीवाला सोफा कशाला बाहेर ठेवला आहे? ते गाद्यामध्ये मग शहाणपणा सांगत होती मी आतमध्ये ठेवले आहेत, परत बाहेर ठेवलं हिने भिजवायला, कारण आता तेच आहे कॉन्टेंट काढायचं आहे. गाद्या भिजल्या, गाद्या सुकवल्या, गाद्या सुकवल्या, गाद्या भिजल्या. आणि हिच्या गार्डनमध्ये म्हणे उंदीर झालाय, खूप त्रास देतो. अरे मावसाड, काहीतरी बघ जरा, काय तुला माहिती आहे ना कुठे कुठे घुसत असते मेली, काय माहिती. काय मरत पण नाही म्हणते, <laughs> उंदीर मरत पण नाही. अरे उंदरांची राणी आहे तोपर्यंत उंदीर नाही जायचा ग बोंबडे. तुझ्या फिदी फिदी हसत असते ना तिच्याबरोबर नादी लागून तिच्या, हां माहिती आहे मला, माहिती आहे, जास्त नाटकं नको करूस. हां तर तू काय नाही ते तिला विचार उपाय. आणि कोणतरी हिला सांगितलं होतं काय मांजर मांजर आणा म्हणून, मांजर पकडेल मग त्या उंदराला. तर बापरे कशाला ना मांजर, आता तिला ते गार्डनच नाही हे करता येते, तिचा थार नसतो, ते मांजर आणि आणून कोण तिची काळजी घेणार. अरे जीव आहे तो, ते जीवाला जरा जपावं लागतं, जीव लावावा लागतो, त्यांचं सगळं करावं लागतं. नुसतं उंदीर पकडण्यासाठी मांजर आणणार आणि काय नंतर काय करणार काय रे शी. त्यांच्याकडे येणारं मांजर पण व्हेज मांजर असेल ना, तुम्हाला काय वाटलं नॉनव्हेज खात नाहीत ते. हां, उंदीर उंदीर कसा खायला देणार मांजरला? नो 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 मांजर अलाउड. बापरे मला तो विचार पण करवत नाही आहे. मांजर आणलं तर त्या मांजरीचं काय होईल बिचारं, काय असं तिकडे तिकडे फिरत असं कोणी खायला देतं का खायला करत असं फिरेल, म्याव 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 असं करत. कारण ही तर नसतेच घरात बिचारी, काय म्हणजे मरून जाईल ना. उंदीर उंदीर मिळाला तर ठीक, नाही मिळाला तर काय होणार. शी बापरे भयानक आहे, असल्या आयडियाज देत जाऊ नका हिला. हिला स्थिर स्थावर नाही आहे ती, कुठे धड नाही टिकत ती. मांजरीला वगैरे पाळायला, पाळीव प्राणी ठेवायला त्या घरातल्या माणसांनी जागेवर असायला लागतं. काय कसे आते रे येडे लोक. आणि बाई तुला ना पिजन्सची एवढी हाऊस असेल ना, हो पिजन्स आणि एवढं मस्त मस्त मज्जा, मस्त मुली खेळताय, ते खेळा ना तुम्ही, खेळा ना, खेळा ना तुम्ही, खेळा मस्तपैकी. आणि मस्त ना मम्मी इथे पिजन्स राहतात आमच्या इथे पण, आपण आम्ही तिथे गेलेलो ना तर तिकडे पण पिजन्स राहिले होते आणि तिथे खूप असे पिजन्स होते. आणि तिथे ना या दोघीजणी फेरी आणि वेल्ला ना असा वेल्ल्यासारख्या खूप खेळल्या होत्या आणि खूपच मजा आलेली. खूप पिजन्स खूप छान. आणि इथे असे लोकं बसलेले असतात, बसलेले राहतात आणि मग ते बसून असं पिजन्स पण बघतात आणि त्यांना मजा पण येते पिजन्सना बघायला. अरे काय पिजन्स पिजन्स पिजन्स, तुला पिजन्स पाहिजे? माझ्या घरचे घरात आहे ना तिथे घाण करून ठेवली, ते घेऊन जा. डोक्याला शॉर्ट झाले तिकडे, वैताग आला नुसता नुसतं घाणेरडे. तुला तुला काय वाटत नसेल, मोठी पिजन्स बघते तुझ्या घरात येऊन ना आता ना असं ना मी तुला ना श्राप देते तुला ना असे ना प तुझ्या घरात आहे ना ते आता जसं तू बोलते ना उंदीर आलाय तसे पिजन्स येऊ दे आणि सगळीकडे ना तुझ्या साफ केलेल्या गार्डनमध्ये, तुझ्या साफ केलेल्या बाहेर एंट्रन्सच्या इथे ना सगळीकडे तिकडे हागून ठेवू दे, म्हणजे तुला कळेल पिजन्स बघायला मजा येते. मग सांग मुलींना खेळा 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 पिजन्स बरोबर खेळा. जडी कुठची काय पण सांगत असते, पिजन्स बरोबर मजा येते आणि खूप मस्त आणि इथे असे बसतात लोक, राहतात आणि पिजन्स बघतात. हे कामधंदे नाही काय लोकांना तिथे येऊन राहायला आणि पिजन्स बघायला? आणि काय गं ती मम्मी तुला तिथेच बोलत होती की ह्या मिरच्या नको, ह्या मिरच्या नको, या तिखट असतील म्हणून. नाही नाही इथे अशाच मिरच्या, इथे अशाच मिरच्या राहतात मम्मी, इथे असं नाही मिळत, इथे पोपटी असं त्या लाईट ग्रीन कलरच्या तशा नाही राहत, ह्याच राहतात, ह्याच राहतात, ह्याच राहतात. आणि गेली मोठी उड्या मारत. मला आवडली आवड मला लांब मिरचीची, आवड मला लांब मिरचीची, लांबड्या मिरचीची मी ठेचा करणार, मण्याच्या बुडाला आग लागणार, मी ठेचा करणार. आणि मग घरी गेल्यावरती त्या मिरच्या हिला राहवत नव्हतं, हिला काय मोठं असं जाळ करायचा होता तर लावून घ्यायची होती स्वतःच्याच आग. तर ती क तिला मिरची मिरचीला फ्राय केलं आणि खाल्लं. आणि नंतर मग बाहेर येऊन बोलते कशी गुपचूप गुपचूप. आता तर अशी तोंडावर पडलेली ना, ते मम्मी आधीच बोललेली पण मम्मीचं काय ऐकलं नाही. अरे बाबा तुझी मम्मी आहे, मी तुला आधी पण सांगितलेली, तू काय मम्मीला सांगते मला एक्सपिरियन्स राहतो, मला एवढा वर्षाचा अनुभव राहता, आणा मम्मी आणा मम्मी. मग काय हां मग तेव्हाच मी तुला बोललेली, अरे तू आईला काय शिकवते, तुला काय एक्सपिरियन्स असा काय तुला राहतो, किती राहतो, तुझ्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स तिच्याकडे राहतो, बोललेली की नाही? तरी पण परत परत हुशारी करते. आणि नंतर मग येऊन म्हणते की आहे ना खरं तर आम्ही लोणचं करणार आहे, पण लोणचं करायचा प्लॅन आता आम्ही कॅन्सल केला आहे, कारण मण्यार म्हणाले बोंबल हे खूपच तिखट आहे आणि त्याच्यामुळे आपल्याकडे कोणी खाणार नाही, उगाचच ते वाया जाईल. तर आता आम्ही, मला पण ते म्हणणं पटलं आणि आता आम्ही ते कॅन्सल केलं आहे. अरे वा, मण्यारने सांगितलं तर लगेच पटलं तुला. आणि मम्मी काय म्हणजे काय, मम्मी काय सांगते तिच्या बोलण्याला काय अर्थ आहे की नाही आहे? आली मोठी शहाणी, आता आलीस ना, आता तर तुझ्याकडे नव्हत्या मिळत पोपटी मिरच्या. बाबा इथे नाही राहत पोपट्या मिरच्या, नाही राहत. मग आता कुठून राहायला आल्या पोपटी मिरच्या? आता मला पोपट्या मिरच्या मिळणार ना तेव्हा मी घेणार. त्या पोपटी असतात ना लाईट ग्रीन कलरच्या, त्या मिळाल्या तर मग मी त्याचं बनवेन. अरे मग आता कुठून, आता नाही राहत तर आता कशा आल्या त्या राहायला सांग मला. नुसतं नाही राहत नाही राहत नाही राहत, चुबस. आणि सगळ्यांना काय सांगते, माझे कोरियाचे व्हिडिओ बघा, आम्ही त्याच्यामध्ये किती मस्त माहिती दिली आहे, सगळं मी इन डिटेल सांगितलं आहे आणि तुम्हाला खूप आवडणार, तुम्हाला खूप छान वाटणार, तुम्हाला नक्की आवडणार, नक्की बघा नक्की बघा. का व्ह्यूज नाही आले तर आता काहीतरी आवडणार आवडणार करून जबरदस्ती थुकपट्टीचं बघायला लावते. हां म्हणजे लोकांनी ते बघावं, ते काहीतरी ते करावं आणि मग तुझ्यासारखं अजून चार टकले पैदा व्हावे, अजून टक्कल होऊन जावं त्यांचं. झालीस ना तेवढी बस झालं.
दुसऱ्यांना नको काहीतरी फालतूचं शिकूस आणि दाख दाखवूस. आणि काय माहिती दिली तू नुसती पायपीट व्हिडिओ अजिबात बघू नका, अजिबात नाही, काय नाही. त्याच्यापेक्षा मा माझं मा मी बनवले ना त्याच्यावर रिॲक्शन व्हिडिओ ते बघा, ते त्याच्यामध्ये तुम्हाला खूप छान माहिती मिळेल आणि तुम्हाला खरं कळेल, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं समजून जाईल हिने काय दाखवलं आहे. आणि माझा व्हिडिओ बघितल्यानंतर ठरवा की तिचं बघायचा व्हिडिओ की नाही, समजलं? हां, मी पाहिजे तर त्याचं हे बनवते, काय म्हणतात त्याला, प्लेलिस्ट बनवते, तिथे जाऊन तुम्हाला क कळेल. बोंबल कोरियन व्लॉग प्लेलिस्ट, कोरियन नाही म्हणजे ते काय ते मोठी trip, dream trip playlist, nightmare trip playlist. Dream trip तर नाहीच आहे ती, नाईटमेअरच होतं. तर ते त्याचं मी बनवेन पाहिजे तर, पाहिजेल आहे तर मला सांगा तुम्ही कॉमेंटमध्ये, पाहिजेल आहे तर मी पाहिजेल आहे तर तुम्हाला करून देईन तिकडे, हां प्लेलिस्ट. तर तुम्ही मग जाऊन ते बघा पहिले आणि न नंतर ठरवा. हिचं बघू नका, उल्लू बनवते काय पण, काय नाही माहिती दिली आहे, नुसतं आपले पाय तोडायची कामं, ते इकडे तेच करत असते. आता बघा, आता परत जाऊन तिकडे तोंडावर पडली आहे या फटाकन, असं किती वेळा ना असं मला वाटतं आता फुटेस तोवर हिला सगळे लोक फुटवेपर्यंत ना चल फट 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 असं करून हिला ना हिचे व्हिडिओज असं एकदम आपटल्याशिवाय ना ही ना शांत बसणारच नाही आहे. काय करते रे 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 रे, आणि काय चाललंय काय आता तिथे गेली आहे, तिथे पण हाय गरमी, हाय हाय गरमी. अरे तुला एवढा अनुभव राहतो तर काय बघत नाही तू, काय अनुभव राहतो, कसं कुठे काय क्लायमेट असेल नुसतं. आणि लाज पण नाही वाटत काय, म्हणजे गणपतीच्या नावावर तू खपवलंस म्हणजे किती ग बेशरम. हां, एकतर ते काय गणपती आणते तू, काय आणते, काहीतरी येड्याचं काहीतरी करते आपलं मनाला येईल ते, उगाचच खेळ करून ठेवला आहे त्याचा. आणि गणपतीच्या नावावर म्हणे गणपतीची पण तयारी चालली आहे, गणपतीची पण तयारीचं करायचं आहे, माझी खूप धावपळ होते आहे, त्याच्यामुळे मला खूप थकायला होतं, त्याच्यामुळे वेळच नाही राहत आणि मला व्हिडिओ टाकायला नाही मिळत आणि असं तसं. आणि गणपतीचं करता करता मध्येच आता आता मम्मीला जायचं, आता जाणार आहे, तर मग मी म्हटलं की त्याच्या आधी एक अजून एक ट्रिप आम्ही प्लॅन केली, तर आम्ही निघालो. म्हणजे कसं दोन्ही मम्मीला, म्हणजे आता ती माझी मम्मी नाही राहिली, ती माझी सासूबाई झाली, तर ते सासूबाईंना आणि मम्मीना दोघांना पण सेम सेम होऊन जाईल ना. तर आता म्हटलं की त्यांना जिथे दाखवलं तिथे हिला पण घेऊन जाते, म्हणजे सेम सेम राहील दोघांसाठी. अच्छा <laughs> आता काय सेम सेम म्हणजे काय आता, मग तसं तर पॅरिस पण दाखवलं, मग आता पॅरिस पण दाखव. हां बोंबले, हां सेम सेम करायचं आहे तर तुला. आणि काय बघितलं की नाही तू तिकडे गेल्यावरती, तर मन्या म्हणतो की अरे इथे तर खूपच गरमी आहे आणि आता कसं आपण फिरणार, कसं काय करणार, झालं लागली असं असंच असतं हे. आता ना सगळ्यांचे येत आहेत आता फिरून मस्तपैकी, पैसा परी पैसा जातोय, व्ह्यूज पण नाही मिळत आहे, मज्जा पण नाही येत आहे, सगळी वाट लागली आहे, सगळी बोंब बोंबा बोंब. अतिशाण्यांचा बैल रिकामा तसा याचा मण्यारचा पण आता मणी आता काय नाही, आता पॉवरफुल नाही राहिला, आता गेलाय ठूस. त्या मुलींच्या शाळेला तर सुट्टी आहे, पण या मण्यारचं काय, ह्याला काय काम धंदा काय आहे की नाही आहे? किती सुट्ट्या, किती असं लॉंग लॉंग हॉलिडेज घेतो आणि किती सुट्ट्या काय याचं काय कोण लक्ष बिक्ष देते की नाही ह्याच्याकडे? याला सोडलाय असंच, काय करतो ते करू दे, की खरंच जॉब बीब सोडून घरी बसलाय काय? म्हणजे खरंच इतकं कसं काय कोण असा फ्री असू शकतो, फुकट असू शकतो? आणि काय तर ते ठेपले बनवून घेऊन गेली. शी बापरे. आणि त्या पूर्ण व्हिडिओला स्टार्टिंगलाच इतकी म्हणजे असं एकदम थकेली वाईब येत होती ना, अशी झालेले. कॉफी घ्यायला लागते कारण एवढं सकाळी निघायचं तर झोप पण होत नाही, तर कॉफी घ्यायला लागते. आता आम्ही थोडा आराम करतो. आता तुम्ही बघितलंच आहे इथे आम्ही पोचलो आहे, खूप ट्रॅफिक, आम्हाला एवढा वेळ लागला, आराम करतो. अशा वाईबने, अशा एकदम जोशमध्ये सुरू झालेली ट्रिप कशी असणार आहे? माय गॉड. अरे रहन दे भाई, म्हणजे इतकं कशाला ना तो जीवाचा आटापिटा. जरा enjoy the moment, enjoy the vibe, enjoy the company आणि छान असं मस्त राहा ना, कशाला ना इतकं. आणि एवढा जर मण्यार आहे, एवढा तगडा तगडा पॅकेजवाला, तगडक तगडक तगडक, तर कशाला एवढा जीव घालवते ग बोंबले? हां, कसं झालंय तुझा अवतार, काय झालंय जरा बघ ना स्वतःकडे. शी कसं बोलते, काही एनर्जी नाही, काय नाही, सगळं ढूस झालंय, नुसतं आपलं जीव घालवते. का मण्यारने कनपट्टीवर ठेवली आहे तुझ्या की बस तुझ्या जीवावर आम्ही एवढं हे केलं, आता तर मला काय माहिती नाही, आता तू कसं पण कर आणि हे चॅनल मग पळालंच पाहिजे, नाही तर आता कसं होणार, नाही तर तुझे स्वप्नाबरोबर माझे स्वप्न, सगळं स्वप्नांचं चुराडा झाला समज एकदम. म्हणून मग आता कसं पण जीवाचा आटापिटा करते असं वाटतंय एकंदरीतच हिच्या अवतारावरनं, हिच्या बोलण्यावरनं, आणि कसं तरी ढकलते, सगळे प्रयत्न करते, एडी चोटी का जोर लगा रही है बिचारी. इतकं म्हणजे इतकं ना गरम ठेपले करून घेऊन गेली, ठेपले घरातनं. आता किती दिवस ते पुरवून खाणार ठेपले, तर तसंही राहतात, तर मग चांगले करून घेऊन गेली असेल मला वाटतं शंभर एक एक वेळचं तरी जेवण तेवढं होऊन जाईल ठेपले. आणि काय मग ठेपले घेऊन गेले आणि खूप छान झाले, खूपच मस्त झाले आहेत, एकदम नरम झाले ना, नाही का, खूपच छान झाले नाही का. आणि मी ते ह्याच्यामध्ये फॉईल पेपरमध्ये वगैरे प्लॅस्टिकच्या ह्याच्यामध्ये ठेवले होते ना, तर त्याच्यामुळे ते आणि छान राहिले, एकदम नरम एकदम गरम राहिले नाही का. अरे काय नाही का नाही का नाही काय, <laughs> अरे काय म्हणजे हिचं सगळंच, हिचं कधी काय खराब होतं किंवा कधी काय असं ना हे होतं की बाबा आज एवढं खास नाही झालं किंवा आज नाही जमलं, असं कधी होतच नाही ना, सगळंच छान होतं नाही का, नाही का. मग मग काय टेन्शन नाही, काय प्रत्येक वेळेला तेच बोलायचं, छान झालं नाही का, गरम झा राहिलं नाही का, खूप मस्त सॉफ्ट झालं नाही का, मस्त क्रिस्पी झालं, क क्रंची झालं नाही का, असा आवाज येतो आहे नाही का, मग वाजवून दाखवलं नाही का, आपटून दाखवलं नाही का, आणि कसं कुरकुरीत तिथे पण म्हणजे एवढा लांब पण आवाज येतो आहे बाईट मारल्यावर नाही का, पण हे ठेपले नाही का, त्याच्यामुळे मग ह्याचा आवाज नाही येणार नाही का, मी नाहीतर तुम्हाला आपटून दाखवले असते नाही का. गबस. आणि बिल्डिंग बोलायला शिक, नाही तर बोलू नकोस. नुसतं आपलं बिल्डिंग बिल्डिंग बिल्डिंग. इथे बघा कशा बिल्डिंग आहेत, कशा वेगवेगळे दिसत आहेत, अशा बाहेर कपडे पण वाळत घातलेत बिल्डिंगमध्ये. आणि अशीच आमची अशी आम्ही इथेच ही आमची बिल् बिल्डिंग आहे, इथे आम्ही राहणार आहोत. अरे बिल्डिंग नसतं रे भाई, म्हणजे हिला कोण तो काय मण्यार काय बघतो की नाही. हां, इतकं म्हणजे कसं काय कोण जरा पण सुधारणाच नाही करत, बिल्डिंग बिल्डिंगच करत असते. आणि ते ऑड्डेडी बघावं तेव्हा ऑड्डेडी. आता मी करून घेतलं आहे, आता तिथे थंड पाणी त्यांनी ठेवलं होतं ऑड्डेडी ऑड्डेडी. सो मंडळी, माझा आजचा हा व्हिडिओ करण्यामागचं कारण हे होतं की आता ही नवीन ट्रिप चालू आहे आणि आपण जनरली एक असं एक ट्रिप बाय ट्रिप असं म्हणजे ट्रिप सुरू झाल्यापासून ते मग नंतर मग आपण असे स्पेशल व्हिडिओज करतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की जसं आपण एक वेगळं हे असं ह्याच्या नाईटमेअर ट्रिपचं आपण एक वेगळं एक हे करू शकतो, प्लेलिस्ट क्रिएट करू शकतो. सो त्या अंदाजाने आता मी आजचा व्लॉग म्हणजे आत्तापर्यंत ट्रिप स्टार्ट होईपर्यंतचं जे काही आहे हिचं ते मी ह्या पॉडकास्टमध्ये शेअर करून घेतलं. आणि ह्या पुढचे पॉडकास्ट आता ट्रिपचे पॉडकास्ट येतील, ट्रिपवर बेस्ड पॉडकास्ट येतील, exclusively on Bombadi's another flop trip, flop ट्रिपची जेवणगाथा, तर <laughs> ती आपण घेऊन येऊच आता. So that's it for the today's podcast मंडळी. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत दया दरवाजा बंद कर दो, बोलना पडता है आजकल तुमको. खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मसला.